सविता ताई नमस्कार. Like done, thank you सीमाताई. झाला का स्वयंपाक, जेवण? कशा आहात? मी मस्त आहे सीमाताई. आत्ताच आवरलं मी पण, पहिले होणी जास्त घेईना झाले, आता टाइमच भेटेना झालाय लाईव्हला. म्हणलं आता सगळं आवरलंय तर आता जरा घेऊन बसायची म्हणून बसलो. कशा आहे तब्येत ती सीमाताई तुम्ही?
छान बनवता लोणचं तुम्ही पण. आमची पण आजी बनवायची तसं लोणचं. मी बरी आहे ताई. हो, आमची पण आजी बनवायची. मला पण येतं तसं लोणचं आणि आवडतं पण मला पण लोणचं. मी बघितला तुमचा लॉंग व्हिडिओ. पहिल्या जास्त लाईव्ह चालत नाही सीमाताई, त्यामुळं लाईव्ह घ्यायचा कंटाळा येतो. हो, खूप छान लागतं कारल्याच. हो, कारलं, मिरची, लिंबू छान लागतं ते. आणि ते आपल्या खेड्यागावातनी बनवते तेच. आमचं गाव पण आजूळ त्या साईडलाच आहे सीमाताई. आमच्यातले लोक कवठे मंकाळला येतात पण बाजारला मंगळवारी. शेरडे बिरडे घ्यायची झाली ना तर येतात कवट्याला. ताई, माझ्याकडे पण पप्पाचा मोबाईल असेल तरच व्हिडिओ टाकते, लाईव्ह घेते, नाहीतरी नाही. हो का? पहिलं आणि चालत पण नाही सीमाताई चांगली लाईव्ह. कंटाळा येतो, ती येत नाही ती नाही जास्त, त्यामुळं नको वाटतं. त्यामुळं आपलं मी तर आता पहिलं आणि जास्त घ्यायचीच कमी केली, जास्त येत नाही ती म्हणून. आणि लॉंग व्हिडिओ करायचं तर घरात आपल्याला कसं धरणारं एक जण लागतं करायला, त्यामुळे तो पण जमत नाही. हो ना ताई, माझा मोबाईल खराब झाला. हो का? माझा पण एक तीन मोबाईल होते, एकाचा डिस्प्ले गेला, एकाचा कॅमेरा खराब झाला. दोन मोबाईल बंद पडले आहेत सध्या, आता एकच चालू आहे माझा पण.
बघायचं रिपेरी होतोय का सीमाताई. मी पण ते आता डिस्प्लेला पैसे खूप सांगतील म्हणून नाही डिस्प्ले घातला, पडलाय तसंच माझा पण अजून. माझा पण तोच प्रॉब्लेम आहे ताई. मोबाईल पकडायला कोण नसतं, ते मोबाईल लावा मग परत जावा मग ते काम करा असं होत हो ना, त्यामुळं जमत नाही. आणि लाईव्हच वॉच टाइम पटकन होईना झालं या. एक वर्ष होऊन गेलाय माझं पण चॅनल, हे दुसरं वर्ष चालू आहे. आणखीन किती दिवस जाते किती वर्ष माहीत नाही. आणि आपली जवळची तर अजिबात सपोर्ट करत नाही ती घरची तर. हाय तर मस्त भरपूर आहे ती घरची सगळी सब हे कराय, पण करत कोण नाही. सगळ्यांचं घरच्यांचं धरलं तर दहा वीस मोबाईल होत्याला, पण कोण एक पण नाही सपोर्ट करत जवळची. जाऊ दे, मी तर हळूहळू या यूट्यूबचा नाद सोडून दिला. वेळ भेटला तर व्हिडिओ टाकायचे, मोबाईल भेटला नाही तर नाही. का आता पेमेंट व्यवस्थित येतं ना सीमाताई, मग का टेन्शन घेता? का अजून नाही भेटलं पेमेंटच?
पेमेंट तर यूट्यूब दूरच राहिलं, पण बिनाकारण डोक्याला वाळाला वैताग जास्त झाला. हे मात्र खरं आहे. भरपूर कष्ट आहे. अगोदर वाटायचं आम्हाला पण एवढं कष्ट नसेल, पण जसं जसं आपण पुढे जाईल ना तसं तसं कष्ट जास्त येते आणि टेन्शन बी जास्त वाढते. सुरुवातीला काही वाटत नाही, जसं जसं चालेल पुढं तसं तसं जास्त टेन्शन आणि वैताग. बोला सर्वांनी पटापटा लाईक कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी पटापटा लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? सीमाताई तुमचं झालं का नाही? मी तर जेवणच केलं डायरेक्ट, आज नाश्ताच नाही बनवला. नाश्ता नाही बनवला म्हणून आज मुलग्याला चपाती भाजी बनवते डब्याला, त्यामुळे जेवण लेस डायरेक्ट, भूक लागली म्हणून.
बोला पटापटा, लाईक कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय मल्हार. घड्याळ बी तुटायचं होतं आताच. चाहत के सफर में दिलों के हौसलों में. बोला पटापटा, लाईक कमेंट करा. चाहत के सफर में दिलों के हौसलों में. बिना पगारी फुल अधिकारी, फुकटच्या डोक्याला ताप आपल्या घरी. ते आपण स्वतःहून करून घेतलंय म्हटल्यावर आता काय करणार? आपणाला ताप पाहिजे होते म्हणून आपण युट्यूब चालू करून बसलोय म्हटल्यावर स्वतःच ताप सहन करायला लागतो. अशी मत आहे. हे ज्या युट्यूबवर जळतेच बी तेवढीच एकामेकावर, कुठली कोण कोणाचे कोण असते काही ते तर नसतंच, सगळी लांब लांबचे असतात, पण ते पण एकामेकावर न्यायाने जळतात. जिंदगी जितना की पहचान क्या. Thank you सीमाताई.
Thank you, thank you सीमाताई. बोला पटापटा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
यूट्यूब गेलं चुलीत. पप्पाच्या मोबाईल कधी भेटला तर व्हिडिओ टाकते, नाही तर यूट्यूबचा विषय सोडून दिला मी. नाही टाकायचं सीमाताई, एवढं कष्ट करून तुम्ही ती चालवलंय म्हणल्यावर कशाला बंद करता? टाकायचं संध्याकाळी असलं संध्याकाळी टाकायचं, दिवसा भेटला दिवसा टाकायचं, भेटेल तेव्हा टाकायचं. एवढं कष्टाने एवढं त्याचा हाल करून करून त्याला एवढं हे केलाय, पुढं नेलाय, नका बंद करू. त्यासाठी एवढं कष्ट केलं, एवढं हाल केलं नाही, कधी होईल तेव्हा होईल, कधी भेटेल तेव्हा भेटेल आपल्याला, भेटेल तेव्हा टाकायचं, चालू ठेवायचं.